नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये अखेर अर्जुन आणि सायली पुन्हा आता एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन दोघेही एकत्र येताना आपण बघणार आहोत. आणि जेव्हा बस स्टँडवर अर्जुन ही प्रेमाची कबुली देऊन आता सायलीचा हात धरून सायलीला आता निधड्या छातीने सुभेदारांच्या भर दरवाजात घेऊन येतो, त्याच वेळेस समोर आता प्रियाने सगळं काही अरेंज करून आता शांती करण्यासाठी गुरुजींना बोलावून जेव्हा होम पेटवलेला असतो, त्याच वेळेस आता मंत्र म्हणत असताना भर दरवाजात अर्जुन हा सायलीचा हात धरून तिथे येताच आता सगळ्यांना तिसरा मोठा भ भयानक धक्का बसून त्यानंतर मात्र आता अर्जुन हा लगेचच आता सायलीचा हात धरून सायलीला त्या होमकुंडाच्या समोर आणतो. तर गुरुजीचे मंत्र चालू असतात आणि त्या क्षणी सायलीचा हात धरून अर्जुन हा सगळ्यांसमोर सायलीचा हात धरून पुन्हा त्या अग्निसमोर कसे सात फेरे मारतो आणि आता प्रिया ही अर्जुनला आडवी येण्याचा आता प्रियाने प्रयत्न करताच त्याच अग्निकुंडातील अग्नी घेऊन आता अर्जुनने तो अग्नी आता प्रियाच्या तोंडासमोर धरून आता अर्जुन हा कसा सायलीसोबत सात फेरे पूर्ण करतो आणि सायलीसोबत सात फेरे पूर्ण करताच आता अर्जुन हा पूर्णाई आणि कल्पनाला एकच असे भयानक सत्य सांगून साता जन्माची कशी सायलीला आपले करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता मधुभाऊंनी घेतलेल्या भयानक निर्णयामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी कुसुम आणि सायली ही कोल्हापूरला जायला निघालेल्या असतात आणि त्याच वेळेस आता कोल्हापूरच्या बस स्टँडवरती येऊन दोघीही आता बसची वाट पा बघत तिथे बसलेले असतात. इकडे आता सुभेदारांच्या घरी या घराला पूर्ण शांतता मिळावी, शांती लाभावी म्हणून प्रियाने आता गुरुजींना बोलावून सगळं काही अरेंज केलेलं असतं आणि घरामध्ये आपण होम हवन करून आत्ता आपल्या घरात शांती आणण्याचा प्रयत्न करू असे आता सगळ्यांना सांगून आता सगळी तयारी केलेली असताना आता इकडे बेडरूममध्ये चैतन्यने अर्जुनच्या मनात सायलीचे प्रेम जागे करून आता अर्जुनला चैतन्य हा प्रेमाची कबुली देण्यासाठी आता तिथून घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेस प्रिया ही अर्जुन आणि चैतन्यला आडवी येते, पण आता अर्जुन कुणाचे काही एक न ऐकता सरळ तेथून निघून गेलेला असतो. आणि आता इकडे महत्त्वाचा आणि पवित्र असा पूजाविधी आपल्या घरात होत असताना तो असा अर्जुन जरी निघून गेला तरी तसाच कंटिन्यू करावा आणि बंद होता कामा नये यासाठी आता सगळ्यांनी आता होम हवन करण्याचे ठरवलेलेच असते आणि त्यासाठी आता प्रियाने सगळ्या वस्तू आणून गुरुजींनी आता सगळी तयारी केलेली असते. इकडे आता ताबडतोब हा अर्जुन आणि चैतन्य दोघेही आता कुसुमच्या घरी येतात, पण तिथे दोघेही नसल्यामुळे सरळ आता दोघेही सरळ आता भरधाव वेगाने कोल्हापूरच्या बस स्टॉपवर आलेले असतात. आणि आता इकडे वेडेपिसा झालेला अर्जुन डोक्याला हात लावत पळतच अख्खं बस स्टँड आता पालथं घालत असतो आणि सायलीला शोधत असतो. पण आता मात्र कुसुम आणि सायली हे अर्जुनला दिसत नसतात. इकडे आता दोघीही बसची वाट बघत आता बस येते की नाही याकडे दोघींचे लक्ष लागलेले असते. पण सायलीच्या मनात फक्त चाललेले असतात ते अर्जुनचे विचार आणि अर्जुनच्या विचाराने, अर्जुनच्या आठवणीने आता सायलीच्या मनात धुमाकूळ घातलेला असतो. अर्जुनच्या प्रत्येक आठवणीने आणि अर्जुनच्या प्रत्येक प्रेमाच्या क्षणाने सायलीचे डोळे ओलेचिंब झालेले असतात. तर अर्जुन हा वेडापिसा होऊन आता अख्ख्या बस स्टॉपवरती सायलीसाठी आता वनवन फिरत भटकत असतो. भिरभिरत्या नजराने किलकिले डोळे करून अर्जुन आता सायलीला बघत असतो. पण आता सायली काही भेटत नसते. तेव्हा आता समोरच बस स्टँडवर मोठा गलबला चालू असतो आणि त्यामध्ये आता अनाऊन्समेंट कोणती बस कधी येणार कधी जाणार याची सगळी आता माहिती देत असतात. आणि लगेचच अर्जुनचे लक्ष त्याकडे जाऊन आता अर्जुन त्या अनाऊन्समेंटच्या आता त्या रूममध्ये येतो आणि आता अनाऊन्समेंटला सांगतो की माझी एक प्रिय व्यक्ती बस स्थानकावर हरवलेली आहे आणि आज मी जर तिचं अनाऊन्समेंट केलं नाही तर अनर्थ होईल आणि सगळं काही संपून जाईल. तेव्हा आता तो अनाऊन्समेंट लगेचच माईक अर्जुनकडे देतो आणि अर्जुन सगळ्यांना अटेन्शन करत आता मिसेस सायली तुम्ही कुठे आहात, मी अर्जुन सुभेदार बोलतोय. आणि अर्जुनचे हे बोलणे ऐकताच कुसुम आणि सायली हे जागीच थबकलेले असतात आणि अर्जुन सर आता आपल्याला भेटायला इथे आल्याचे सायलीच्या लक्षात आलेले असते. आणि जीवाच्या आकांताने आता अर्जुन म्हणतो की I love you Sayali, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे आणि माझ्या प्रेमाची अख्ख्या जगासमोर आज मी तुम्हाला कबुली देत आहे. अर्जुनचे ते वाक्य ऐकताच आता क्षणात सायलीच्या चेहऱ्यावरील दुःखाची जागा ही आनंदाने घेतलेली असते आणि सायलीच्या चेहऱ्यावरील आनंद आता ओसंडून वाहत असतो. आणि आता अर्जुन पुढे म्हणतो की सायली, माझं जग तुमच्याशिवाय अपूर्ण आहे, माझं जग थांबलेलं आहे, मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही आणि प्लीज तुम्ही कुठे आहात असे म्हणत अर्जुनचे लक्ष समोरच उभे असलेल्या सायलीकडे जाते आणि अर्जुनला देखील मोठा आनंद झालेला असतो. अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही आणि माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे तेव्हा आता लगेचच सायली ही पाठीमागे बघते तर अर्जुन आता सायलीसमोर येतो आणि त्या क्षणी अर्जुन आता दोन्ही गुडघे टेकून त्याच्या खिशातील अंगठी बाहेर काढून प्रेमाचे अर्जुनने हात पुढे करत आता प्रपोज केलेले असते आणि ती अंगठी सायलीसमोर धरलेली असते. आणि ते बघून आता कुसुमला देखील आनंदाचा मोठा धक्का बसलेला असतो. तर सायली आता प्रेमाने अर्जुनकडे बघत कुसुमकडे बघते, तर आता कुसुमसुद्धा आता सायलीला होकार देते आणि त्या क्षणी सायली तिचा हात पुढे करताच अर्जुनचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि क्षणात अर्जुन एका सेकंदात ती अंगठी प्रेमाने सायलीकडे बघत सायलीच्या बोटात घालतो आणि दोघेही प्रे प्रेमाचा दोघांनीही एकमेकांसमोर इजहार करून आता अर्जुन आणि सायलीने प्रेमाने एकमेकांना मिठी मारलेली असते आणि दोघांनीही एकमेकांसमोर एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली असते. आणि सायली म्हणते की अर्जुन सर, या क्षणाची मी किती दिवसापासून आतुरतेने वाट बघत होते. आणि आता ते दोघांचेही प्रेम बघून सगळे बस स्टँडवरील लोक आता टाळ्या वाजवतात आणि अर्जुन सायलीचे कौतुक करतात आणि दोघेही खऱ्या अर्थाने एकमेकांच्या मनातील सांगून एकत्र आलेले असतात. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला म्हणतो की सायली, आता मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही आणि आता तर आपल्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, तेव्हा आता कोणीच आपल्याला वेगळं करू शकत नाही, ना मम्मा ना पूर्णाजी ना मधुभाऊ, तेव्हा आता कुणालाही घाबरायचं नाही आणि आता आपण दोघांनी एकत्र यायचं. जर आपण दोघं एक असेल तर कोणी आपलं काहीच बिघडवू शकत नाही. आणि कुसुम म्हणते खरं हे. आणि आज खऱ्या अर्थाने देवी आईने अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाला न्याय दिलेला असतो आणि दोघेही प्रेमाने एक झालेले असतात. आणि त्या क्षणी आता अर्जुन सायलीला म्हणतो की आता रडायचं नाही तर लढायचं मिस सायली. आणि त्या क्षणी सायलीचा हात धरून अर्जुन म्हणतो की कुसुमताई चला, आता मी सायलीला सुभेदारांच्या म्हणजे माझ्या घरी घेऊन जाणार आहे. सायली म्हणते की पण आई आणि पूर्णाजी आपल्या प्रेमाला आणि आपल्या लग्नाला कधीच स्वीकारणार नाहीत. अर्जुन म्हणतो की त्याची आता तुम्ही काही काळजी करू नका. आणि आता त्या क्षणी अर्जुन म्हणतो की जर आपला म्हणजे सायली तुमचा जर स्वीकार मम्मा आणि पूर्णाजीने केला नाही तर आपण दोघेही त्या घरातून कायमचा आता बाहेर पडू. तर लगेचच सायलीचा हात धरून अर्जुन आणि सायली दोघेही आता सुभेदारांच्या दरवाजात आलेले असतात. आणि त्या क्षणी आता इकडे सुभेदारांच्या घरामध्ये मोठा होम चालू असतो, गुरुजी मंत्र म्हणत असतात आणि त्या क्षणी आता सगळेजण तिथे असताना आता ताबडतोब सगळ्यांचे लक्ष अर्जुन आणि सायलीकडे जाते आणि अर्जुनने सायलीचा हात धरून अर्जुन आता दरवाजात आलेला बघताच आता प्रिया ची पायाखालची जमीन सरकून सगळ्यांना आता काळजाचा ठोका चुकून मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळेजण आता रागाने अर्जुन आणि सायलीकडे बघू लागतात. पण त्या क्षणी अर्जुन हा सायलीकडे बघून सायलीचा हात धरून आतमध्ये येतो आणि त्या क्षणी आता अर्जुन तो होम चालू असताना लगेचच सायलीचा हात धरून आता त्या होम अग्निसमोर येतो. तर रागाने पूर्णाजी पुढे येत म्हणते की अर्जुन काय चाललंय तुझं हे? तर आता अर्जुन हा प्रेमाने सायलीचा हात धरून आता त्या अग्निसमोर फेरे मारू लागतो. तर आता कल्पना, पूर्णाजी, प्रिया, अस्मिता सगळेजण आता अवाक झालेले असतात. तर आता सायलीसुद्धा अर्जुन सर हे काय करतायत असा विचार करून आता सायलीसुद्धा अर्जुनकडे बघत आता अर्जुनसोबत सात फेरे घेत असते. त्याच वेळेस आता रागाचा पारा चढून असह्य होऊन आता प्रिया ही पुढे येते आणि अर्जुन आणि सायलीच्या वाटेमध्ये उभे राहते. तर त्या क्षणी राग येऊन तिरप्या नजरेने अर्जुन हा प्रियाकडे बघतो आणि अग्निकुंडातील विस्तू घेऊन आता ते लाकूड आता प्रियासमोर अर्जुनने धरलेले असते आणि अर्जुन आता प्रियाला म्हणतो की प्रिया बाजूला हो, आता मी आणि सायली तुम्हाला खऱ्या लग्नाचे खरे सात फेरे घेऊन दाखवतो आणि जर तू मध्ये येण्याचा प्रयत्न केला तर आज तुझ्या जीवाचं सुद्धा काही बरं वाईट झालं तर मला विचारू नकोस. आणि असे म्हणत आता अर्जुनने तो विस्तू प्रियासमोर धरलेला असतो. तर ताबडतोब प्रिया ही घाबरून आता पाठीमागे सरकलेली असते. तर सगळ्यांना अजूनच मोठा धक्का बसलेला असतो आणि आता इकडे सायलीचा हात हातात धरून अर्जुनने अखेर सात फेरे पूर्ण केलेले असतात आणि त्या क्षणी आता सायलीला पूर्णाजी समोर घेऊन लगेच आता अर्जुन पूर्णाजीच्या पाया पडतो. तर पूर्णाजी म्हणते की अर्जुन हा काय खेळ मांडलाय तू आणि हे काय चालवलंयस? तर अर्जुन म्हणतो की पूर्णाजी हा खेळ नाहीये आणि हे आज सायलीसोबत मी खरं लग्न केलंय. एक वर्षापूर्वी मी सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून या घरात आलो होतो, पण आज सायली आणि मी दोघांनीही एकमेकांची प्रेमाची कबुली देऊन आमच्या दोघांचं सुद्धा एकमेकांवरती प्रेम आहे आणि त्याच प्रेमाने आज आम्ही आमच्या खऱ्या लग्नाचे सात फेरे पूर्ण केले आणि आज खऱ्या अर्थाने आम्ही नवरा बायको झालेलो आहोत आणि आता कोणी आमचं काहीच बिघडवू शकत नाही. आणि पुढची गोष्ट तुला सांगतो पूर्णाजी, जर सायलीचा जर तुला स्वीकार करायचा नसेल तर आत्ता या क्षणी मी आणि सायली हे घर सोडून जात आहे आणि तेही कायमचं. चल सायली असे म्हणत आता अर्जुन हा सायलीसोबत आता तेथून जाऊ लागतो आणि चैतन्य आणि कुसुमसुद्धा आता अर्जुन सायलीसोबत जाऊ लागतात आणि त्या क्षणी आता सा पूर्णाजीच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आता दोघेही सुभेदारी दरवाजात जाऊ लागतात. आता पूर्णाजी सायलीचा स्वीकार करून अर्जुनला थांबवणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.